माझे नमस्कार, माझे नाव प्राची प्रेमानंद राक्षसे.
नमस्कार. व माझे नाव वेदिका यादव लोकरे.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल Ghungrala.
जिल्हा परिषद हायस्कूल Ghungrala.
आम्ही विकसित भारत अंतर्गत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे हा प्रकल्प सादर करत आहोत. घर किंवा ऑफिस तसेच सार्वजनिक कार्यक्रम यात उपयोगी असणारी कागद फुलदाणी हा प्रकल्प सादर करत आहोत. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, ग्रामीण हस्तकलेचे जतन करणे, कागदी कपांचा वापर करून घरातील सुशोभीकरणाचा विविध वस्तू तयार करणे, कागदी कपांची माळ, फुलदाणी, मेणबत्तीधारक, पक्ष्यांचे खाद्य पात्र, पेन स्टँड या वस्तू आणि आपण सुशोभीकरणासाठी तयार करू शकतो. त्यातील आम्ही निवडलेली प्रकल्प त्याचे नाव कागदी कपाची फुलदाणी तयार करणे हा आहे. उद्दिष्टे: पुनर्वापर आणि सर्जनशीलतेचा प्रसार करणे, घरातील वापरलेल्या कागदी कपाचा सजा सजावटीसाठी उपयोग करणे, पर्यावरणपूरक आणि सुंदर वस्तू तयार करणे. आवश्यक साहित्य:
कागदी कप व रंग, रंगीत कागद, उलन, कात्री, का कागदी फुले.
कृती: कागदी कप स्वच्छ धुवा आणि वाळू द्या. जर जुने वापर असला असाल तर त्यावरील छपाई रंग झाकण्यासाठी पांढरा रंग लावा. रंगकाम व सजावट: कपावर तुमच्या आवडीनुसार रंग लावा. उदाहरण लाल, निळा इत्यादी. रंग सुकल्यानंतर त्यावर वर ग्लिटर, रिबन, स्टोन, मणी किंवा डिझाईन लावा. हवे असल्यास रंगीत कागदाने कप झाकून सजवा. फुले लावणे: कपात कृत्रिम फुले, कागदी कागदाची फुले किंवा सुक्या फुलांच्या काड्या लावा. फुलं उभी राहावीत म्हणून कपात थोडं थर्माकोल, माती किंवा पेपर लावा. शेवटची सजावट: फुलदाणीच्या कडेवर लहान मणी, लेस किंवा रंगीत दोरी दोरा चिकटवा. तुमच्या सुंदर कागदी फुलदाणी तयार आहे. वापर: टेबल, खिडकी, कपाट किंवा अभ्यासाच्या टेबलावर सजावट. भेटवस्तू म्हणून द्यायला योग्य. शालेय प्रदर्शनासाठी उत्कृष्ट हस्तकला नमुना. उपसंहार: कागदी कपांची फुलदाणी ही सुंदर, सर्जनशील आणि पर्यावरणपूरक कल्पना आहे. अशा छोट्या कल्पनांनी आपण पुनर्वापर आणि सौंदर्य दोन्ही साध्य करू शकतो. घोषवाक्य: कागदी कप फुलदाणी रूप, कागदी कप फुलदाणी रूप, पर्यावरणपूरक सुंदर रूप. धन्यवाद.
धन्यवाद.